महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग स्पर्धेत चुरशीनं सामने सुरू असून आतापर्यंत झालेल्या सामन्यात ओंकार शुगर कॉर्पोरेशन पॉइंट्स टेबलमध्ये पहिल्या स्थानावर आहे.
सीताराम महाराज साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सुयोग गायकवाड यांच्या संकल्पनेतून महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग 2025 या राज्यातील पहिल्या वहिल्या टेनिस बॉल फुल पिच क्रिकेट स्पर्धेचं दिनांक 3 ते 10 ऑगस्ट दरम्यान दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर आयोजन करण्यात आलं असून हरिभाई देवकरण प्रशालेच्या मैदानावर भव्य स्वरूपात याचा उद्घाटन सोहळा पार पडला. सोलापूर जिल्ह्यातील अनेक साखर कारखान्यांचा याला भरघोस प्रतिसाद लाभला आहे. संचालक, अधिकारी वर्ग, कामगार वर्ग यांनी उत्स्फूर्तपणे यात सहभाग दर्शवला. या लीगमधून एकात्मता आणि बंधुभावाचं वैशिष्ट्यपूर्ण दर्शन घडत आहे. स्पर्धेसाठी भव्य पारितोषिकं ठेवण्यात आली असून प्रथम पारितोषिक रुपये 3 लाख, द्वितीय पारितोषिक रुपये 2 लाख तर तृतीय पारितोषिक रुपये 1 लाख, तसंच मॅन ऑफ the सिरीजसाठी इलेक्ट्रिक स्कूटर तर सर्वोत्तम गोलंदाज आणि फलंदाजांसाठी प्रत्येकी रुपये 51,000 अशी पारितोषिकं ठेवण्यात आली आहेत. दरम्यान महाराष्ट्र शुगर क्रिकेट लीग अंतर्गत अत्यंत चुरशीनं सामने सुरू असून मंगळवारपर्यंत झालेल्या सामन्यात ग्रुप एमध्ये ओंकार शुगर कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड पॉईंट्स टेबलमध्ये 2 गुण प्राप्त करून नेट रनरेटच्या आधारे पहिल्या स्थानावर आहे. याचबरोबर सहकार महर्षी सीताराम, भैरवनाथ सोनारी, युटोपियन, सिद्धेश्वर, जकराया, भैरवनाथ आलेगाव तसंच अवताडे शुगर यांनीही प्रत्येकी एक सामना जिंकून 2 गुण प्राप्त केले आहेत. एकूण 9 सामने 18 इनिंग्जमध्ये 1147 धावा झाल्या असून 101 गडी बाद झाले आहेत. एकूण 101 चौकार आणि 42 षटकारांचा पाऊस पडला आहे. उत्कंठावर्धक सामने आणि निकालांमुळं लीगमधील रंगत वाढत चालली असून ही स्पर्धा केवळ खेळापुरती मर्यादित न राहता सोलापूर जिल्ह्याच्या सामाजिक आणि औद्योगिक विकासासाठी एक सकारात्मक पाऊल ठरत आहे. यामुळं याचं विशेष कौतुक होत आहे.